नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी अमृत दीपक कुलकर्णी आपले सहर्ष स्वागत करतो. काही महिन्यांपूर्वी दोडका लागवड केली होती इथे. साधारणपणे सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी दोडका लागवड केली होती, सोळा सात दोन हजार पंचवीस, आणि आज आहे सतरा आठ दोन हजार पंचवीस. साधारणपणे एक महिना बावीस दिवसाचा दोडका आहे. आता या दोडक्याला आधार देण्यासाठी आम्ही काय केलं, एक पद्धत आहे. ती पद्धत दाखवण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याचं अंतर योग्य पद्धतीचं आणि साधारणपणे किती महिन्यांचं पीक आहे आणि फळधारणा कशी होत आहे हे मी तुम्हाला दाखवतो. भिंतीच्या कडेला दोडका लागवड केलेली आहे बघ, साधारणपणे भिंतीच्या कडेला. आणि ह्या सरीमधलं आणि ह्या झाडातलं अंतर, ह्या ह्या सरीतलं आणि ह्या सरीतलं अंतर साधारणपणे एक फुटाचं अंतर आहे. आणि ह्या सरीतलं आणि ह्या याच्यातलं साधारणपणे एक फुटाचं, असं दोन फुटाचं याचं अंतर आहे. दोन फूट साधारणपणे अंतर आहे. आणि तसंच इकडे जर म्हणलं तर पांढरी चवळी इथे जवळ येऊन दाखवा जरा, जवळ इथे स्टँड ठीक आहे. इथे पांढरी चवळीची लागवड केली पहा, जर झूम करून दाखवतो. इथे पांढरी चवळीची लागवड आहे, इथे एक लागवड आहे आणि इथे एक लागवड आहे. अशा दोन पद्धतीने साधारणपणे एक फुटाचं याच्यात देखील अंतर आहे. एक हात बसतो आपला एक असा आहे, साधारणपणे एक फुटाचं. इथे एक चवळी लावली, इथे एक चवळी लावली, दोन चवळी लावल्या. आणि आता दोडक्याचं अंतर दाखवतो तुम्हाला. हे पहा, दोडक्याचं इथे एक बेड केला होता, पण आता सध्या काही पाऊस आहे त्याच्यामुळे साधारणपणे तीन दिवस झाले पावसाचं वातावरण असल्यामुळे याच्यामुळे बेड याचे संपूर्ण नष्ट झाले. ह्या बेड मधलं आणि ह्या बेड मधलं म्हणजे ह्या दोन्ही झाडातलं अंतर एक फूट आहे. आणि त्याच्यानंतर ह्या बेड मधलं इथे एक बेड होता आणि ह्या बेड मधलं साधारणपणे एक फूट, म्हणजे दोन बेडातलं अंतर एक एक फूट. आणि ह्या बेड मधलं इथे एक वेल आहे आणि ह्या बेड मधलं साधारणपणे दोन फूट, एक फूट, असे एक एक फुटाच्या याच्यावर आम्ही हे चार प्रकारचे भाजीपाला लावले. इथे पांढरी चवळी आहे, इथे पांढरी चवळी आहे, इथे दोडका आहे, त्याच्यानंतर इथे पुढे दोडका आहे, इथे कारला आहे आणि तिथे पुढे दोडका आहे. तिकडे चवळी आणि शेपू लावले. अशा पद्धतीने लागवड केली. आता याला एक महिना वीस दिवसाचं पीक झाल्यानंतर पहा याचे फ्रूट, याचे जे फळधारणा आहे ती इथे होत आहे. पहा इथे फळधारणा आहे, इथे फळधारणा आहे. आणि यामध्ये जे थ्रिप्स आणि मावा असतात नैसर्गिकपणे येणारे किंवा कीट नियंत्रण असतं नैसर्गिकपणे, तर त्याचं कीट नियंत्रण मुंगळा करतोय पहा. पाया भिंतीवर मुंगळा आहेत पहा. म्हणजे जरी आपल्याला याची काही व्यवस्थापन जर करायचं असलं, फवारणी व्यवस्थापन किंवा खत व्यवस्थापन, तरी काही गरज नाही. नैसर्गिक पद्धतीने जे थ्रिप्स येतात ते थ्रिप्स जे मुंगळे जे असतात त्या थ्रिप्सचं नियंत्रण करतात नैसर्गिक पद्धतीने. त्यामुळे नैस नैसर्गिक शेती करणं ही आज आजची काळाची गरज आहे बा. नैसर्गिक पद्धतीने याला फक्त काय करायचं आपल्याला मुंगळे येण्यासाठी की याला आठवड्यातून एकदा किंवा दोन आठवड्यातून एकदा, साधारणपणे सात दिवसाचा एक आठवडा असतो, तर चौदा दिवसांनी म्हणजे दोन आठवड्यानंतर एकदा याला सेंद्रिय गुळ, शक्यतो काळा गुळ किंवा आपला केमिकलचा गुळ, जो गुळ भेटेल उपलब्ध होईल त्या गुळाची एकदा पातळ पाण्यात टाकून फवारणी करायची याला. म्हणजे हे जे काही थ्रिप्स असतात, आता इथे फळधारणा जिथे होईल तिथे आपल्याला याची फवारणी करायची. प्रत्येक याच्या पानावर एक आठवड्यानंतर किंवा साधारणपणे पंधरा दिवसांनी, एक आठवडा, दोन आठवडे किंवा तीन आठवडे, म्हणजे पंधरा दिवसांनी एकदा गुळाची फवारणी करायची. आता कारल्याचा वेल देखील पाहू शकता, हे पहा कारल्याचा वेल, या वेलाला देखील मुंगळे होते, पण सध्या काही आता एक अर्धा एक अर्धा असा मुंगळा आहे पहा. हा देखील वेल आहे पहा ह्या वेलाला. तर ह्या वेलाला आपल्याला साधारणपणे दोन लिटर पाणी आणि साधारणपणे पन्नास ग्रॅम गुळ अशा पद्धतीने मिश्रण घ्यायचं आहे. आणि याला फवारणी साधारणपणे पहिला आठवडा, दुसरा आठवडा किंवा साधारणपणे पंधरा पंधरा दिवसाला एकदा जर याला गुळाची पाण्याची फवारणी केली तर नैसर्गिकपणे याचं थ्रिपचं नियंत्रण होतं. अशा पद्धतीने एक महिना वीस दिवसाचं पीक आहे. काही फुलांना, काही जे झाडं आहेत त्याला फुले देखील आले आहेत, आपण पाहू शकतो इकडे. त्याच्या मागून आपण लागवड केली होती. हे इथे एक दोडका आहे, हे दोडक्याला पहा इथे फुल येतात. हे पहा एक फुल, दोन फुल, झूम करून दाखवा. इथे एक फुल आहे, इथे एक फुल आहे, इथे एक फुल आहे, इथे एक फुल आहे. आता हे फुले गळत आहेत पहा, हे अशा पद्धतीने फुल येतं याला. हे फुले सध्या गळत आहेत असे. हे नर फुले असावीत कदाचित, नर फुले असल्यामुळे हे फुले येत आहेत. आणि हे पहा एक दोन तीन चार पाच, इथे एक सहा आहे, एक एक सात आहे. आता हे उमलण्याच्या अवस्थेत आहे. सात फुले एका झाडाला. आणि इकडे देखील फुलं आहे पहा. हे पहा एक फुल, दोन फुल. आता सध्या स्टार्टिंग होत आहे. साधारणपणे एक महिना ते सव्वा महिन्याचे हे झाड आहे. इथे एक फुल आहे पहा. आता हे फुल रात्री उमलणार आहे. याला काय नाही, साधारणपणे आठ दिवस किंवा पंधरा दिवसाला एकदा गुळाची फवारणी जर केली तर नैसर्गिकपणे याचं कीट नियंत्रण होईल. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
ते तुम्हाला काय.